माझं तिथून नगारखान्यापासून ते मेघडंबरीच्या जवळ येईपर्यंत पडणारं प्रत्येक पाऊल हे पाऊल म्हणजे या माझ्या मावळ्यांनी स्वतःचा गाळलेला घाम असेल, गाळलेलं रक्त असेल, वेळ प्रसंगी स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता धारातीर्थी पडलेले हे मावळे असतील, या प्रत्येक मावळ्याच्या कुटुंबाची जबाबदारी ही माझी जबाबदारी आहे आणि आत्ता तर ती दहा पटीने वाढतीये आणि ही जबाबदारी पेलण्याची शक्ती मला आई भवानी तू दे हीच प्रार्थना करत आणि त्या सगळ्या धारातीर्थी पडलेल्या अनामिक मावळ्यांना आठवत आठवत शिवराय इथपर्यंत धीर गंभीर पावलं चालत आलेले आहेत. आणि आणखीन धीर गंभीरपणे महाराज एक एक पायरी पुढे चढतायत. त्यांना पूर्ण कल्पना आहे की ही पायरी म्हणजे या माझ्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी स्वतःच्या घरदारावर अक्षरशः तुळशीपत्र ठेवून स्वतःच्या प्राणाचं बलिदान केलेलं आहे, अशा लोकांच्या स्मृतीवर हे स्वराज्य आणि हे सिंहासन आज उभं आहे जिथे मी बसणार आहे.